आम्ही कलाकार रसिकांसाठी म्हणत असतो, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. तुम्हाला माहितीये का, या गीतातल्या सर्वात आधी ओळी अशा होत्या, ऐरणीच्या देवा तुला आगीन फुलं वाहू दे. पण जेव्हा संगीत करण्याची वेळ आली तेव्हा मात्र कुठेतरी ते मीटरमध्ये बसत नव्हतं. मग कवी योगेश म्हणजे भालजी पेंढारकर यांनी ठिणगी ठिणगी अशा पद्धतीने शब्दांची योजना केली आणि मग ते गाणं आपल्या समोर आलं, ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आपण पाहिलं तर 70 वर्ष होऊन गेली या गाण्याला, पण आज देखील या गीताची ठिणगी तितकीच प्रज्वलित आहे. विषय प्रकाशाचा आहे. आपल्या चित्रपट क्षेत्राच्या इतिहासाबद्दल सांगायचं तर कंदिलाच्या सहाय्याने दाखवण्यात येणारी चित्र आता मात्र कॅमेरा आणि प्रोजेक्टरच्या माध्यमातून दाखवली जाऊ लागली होती आणि ल्युमियर बंधूंचा सिनेमॅटोग्राफ आता विकसित झाला होता. ऑगस्टे आणि लुईस या बंधूंचा जन्म फ्रान्स इथे झाला होता. त्यांचे वडील फोटोग्राफर होते. फोटो प्लेट बनवण्याची त्यांची फॅक्टरी होती. त्यांच्या वडिलांनी एडिसन यांचा कायनेटोस्कोप पाहिला होता. त्याद्वारे पीप शो दाखवला जायचा, म्हणजे एका वेळी एकच व्यक्ती बघू शकेल असा तो शो असायचा. ऑगस्टे यांना त्यांच्या वडिलांनी असं सांगितलं की एखादं मशीन असं तरी आपल्याला बनवायला पाहिजे, त्यामध्ये आपण एकाच वेळी अनेक व्यक्तींना फिल्म दाखवू शकतो. त्या मशीनमध्ये प्रिंटर, डेव्हलपर आणि प्रोजेक्टर याचीही सोय असेल. तसंच ते मशीन हाताळायला आणि एका ठिकाणाहून दुसरीकडे न्यायला देखील सोपं असेल. वडिलांनी दिलेला हा टास्क ऑगस्टे यांनी काही दिवसातच पूर्ण केला आणि जगातला पहिला कॅमेरा जन्माला आला, ज्या मशीनला सिनेमॅटोग्राफ असं नाव दिलं गेलं. तो दिवस होता 13 फेब्रुवारी 1895. या मशीनच्या सहाय्याने त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या फॅक्टरीतून बाहेर पडणाऱ्या कामगारांची फोटोंच्या मदतीनं पहिली फिल्म बनवली. यालाच आपण मोशन पिक्चर म्हणू शकतो. त्यानंतर त्यांनी साधारण एप्रिल 1895 मध्ये तंत्रज्ञानाचं पेटंट मिळवण्यासाठी अर्ज केला. रसिको बघा, म्हणजे आज प्रत्येकाच्या हातात आपल्याकडे मोबाईल आहे, त्यामुळे या गोष्टी आपल्याला फारच सहज साध्य वाटतायत, परंतु 130 वर्षांपूर्वीची ही गोष्ट म्हणजे खरोखरच एक प्रकारे सृजनशीलता म्हणावी. यानंतर या ल्युमियर बंधूंनी त्यांच्या एका नाविन्यपूर्ण कल्पनेने जागोजागी शो करायला सुरुवात केली. यातूनच एक व्यवसाय म्हणून उत्पन्न निर्मितीचा हा एक मोठा स्रोत होऊ शकतो हे त्यांच्या चाणाक्ष बुद्धीनं तेव्हा ओळखलं.
आज आपण चित्रपट व्यवसायाचं भव्य दिव्य असं रूप बघतोय, पण त्याचं मूळ कुठे आहे तर इथे दिसून येतं. थक्क करतो नाही हा विषय आपल्याला. असाच थक्क करणारा एक भारतीय सूर भारतरत्न पंडित भीमसेन जोशी आणि प्रत्येक मन पुलकित करणारे आनंद यात्री पु ल देशपांडे. सबकुछ पुल असणारा चित्रपट गुळाचा गणपती.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
प्रभात फिल्म कंपनीच्या संत तुकाराम चित्रपटातलं आधी बीज एकले या चित्रपटाबद्दल सांगायचं तर व्हेनिस फिल्म फेस्टिवलला गेलेला पहिला भारतीय चित्रपट म्हणजे संत तुकाराम आहे. आधी बीज एकले हा तुकोबांचा अभंग नव्हे तर शांताराम आठवले यांनी लिहिलेलं हे भक्तिपूर्ण गीत आहे. पण साधारणपणे तुकोबांच्या अभंगांच्या जातकुळीबरोबर साधर्म्य असणारं हे गीत. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर बऱ्याच जणांना वाटलं हे गीत आठवले यांचं असूच शकत नाही, मग आता हे सिद्ध करायला हवं. मग काही महाभागांनी तुकोबांच्या गाथेमध्ये हा अभंग कुठे मिळतोय का म्हणून शोधलं, पण सारे प्रयत्न मात्र व्यर्थ ठरले. आधी बीज ऐकले असं म्हणतात की आधी रुजतं, मग कोंब फुटून तरारतं आणि मग बहरून येतं, आकाशव्यापी होतं. आपल्या चित्रपटाचा इतिहास देखील अगदी असाच आहे. पुन्हा एकदा इतिहासाच्या पाऊल खुणा आपण बघूया. तर स्लाइडचा काळ म्हणजे काचेच्या पट्टीवरती हाताने चित्र काढून कंदिलाच्या सहाय्याने ते भिंतीवरती दाखवायचं. लोकांना हा एक प्रकारचा जादूटोणा वाटावा असं हे तंत्र होतं. मग रामायणामध्ये जादूटोणा करणारा शंभरासूर आणि अमरकोशामध्ये दिव्यासाठीचा पर्यायी शब्द खरोलिका यांना एकत्रित करून शांभरिका खरोलिका असं या खेळाचं नामकरण करण्यात आलं. हा म्हणजे जादुई कंदिलाच्या खेळाऐवजी शांभरिका खरोलिका हे नाव मात्र जास्त अप्रतिम ठरलं. 1892 या वर्षी न्यायमूर्ती काशीनाथ त्रिंबक तेलंग यांची मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला होता. या सत्कार प्रसंगी हा खेळ पहिल्यांदा शांभरिका खरोलिका या नावानं दाखवला गेला.
पटवर्धन पिता पुत्रांनी या खेळाला संगीताची जोड दिली. खेळ सुरू असताना समोर वादकांचा संच आणि निवेदनाची जोड यामुळे या खेळाची रंजकता फार वाढली. पटवर्धनांनी काचेवरच्या 7000 स्लाइड बनवल्या होत्या. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या 11व्या अधिवेशनामध्ये देखील हा खेळ सादर झाला. लोकमान्य टिळक आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी पटवर्धन यांच्या प्रयोगाचं कौतुक केलं. 1920 पर्यंत शांभरिका खारोलिकाचे प्रयोग सुरू होते. तेव्हा चित्रपट सृष्टीची सुरुवात होऊन 7-8 वर्ष झाली होती. भारतीय चित्रपट सृष्टीची निर्मिती झाली होती. त्यानंतर हळूहळू या प्रयोगाची लोकप्रियता कमी व्हायला लागली. पटवर्धन कुटुंबाचा हा ठेवा सध्या पुणे येथील राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयामध्ये आहे. तिथे 330 स्लाइड सुस्थितीत आहेत, हे आपलं भाग्य आहे. विशेष म्हणजे 2009 या वर्षी गोव्यामध्ये संपन्न झालेल्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये हा खेळ पुन्हा दाखवण्यात आला होता. आजच्या पिढीसाठी हा अनुभव म्हणजे नॉस्टॅल्जिक होता. तर भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासात प्रत्यक्ष चित्रपट येण्यापूर्वी लोकांच्या समोर आला तो हा चित्रांचा पट.
या बातमीचे प्रायोजक
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.